नमस्कार सर्वांना. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस या आपल्या मिशनमधील Accept Challenge and qualify T E T या अभ्यास पर्वातील आजच्या या शेवटच्या भागात मी Doctor Jayashri Rajiv Deshmukh आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. MAHA TET दोन हजार पंचवीस ही परीक्षा बोलता बोलता रविवारी आहे, म्हणजे परवा. आपल्या हातामध्ये फक्त आजची रात्र आणि उद्याचा दिवस आहे. मग या टीईटी परीक्षेच्या शेवटच्या दिवसाची अभ्यासाची रणनीती काय असायला हवीत हे आपण आज बघणार आहोत. चला तर मग बघूया लास्ट डे स्टडी स्ट्रॅटेजी. टीईटीच्या परीक्षेसाठी शेवटच्या दिवशी आपण काय करायला हवं? बऱ्याचदा असं होतं की आपल्याला असं वाटतं हे वाचायचं राहिलं, ते वाचायचं राहिलं, मग आपण खूप सारं वाचत बसतो आणि त्याच स्ट्रेसमध्ये राहतो. परीक्षेला, कोणत्याही परीक्षेला जाताना शेवटच्या दिवशी अजिबात स्ट्रेस घेऊ नका, फक्त थोडीशी स्ट्रॅटेजी वापरा. बघूयात आपण की शेवटच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी जे टॉपिक्स तुम्ही यापूर्वी अभ्यासलेले आहेत त्या टॉपिक्सच्या पुनरावृत्तीवर फोकस करा, ते टॉपिक रिव्हाइज करण्यावर फोकस करा. नवीन कोणताही टॉपिक, जो टॉपिक यापूर्वी तुम्ही कधी वाचलेलाच नाहीये, ज्या टॉपिक्स तुम्ही कधी हातातच घेतलेला नाहीये, तो नवीन टॉपिक शिकण्याचा प्रयत्न करू नका. आधी तयार केलेले जे काही तुमच्या शॉर्ट नोट्स आहेत, जे काही तुमचे की पॉइंट्स आहेत, जे काही फॉर्म्युलाज आहेत, त्याची पुनरावृत्ती करा, ते ओव्हरलुक करा, ते डोळ्याखालून घाला. तुमचे जे काही टीईटीचे सब्जेक्ट्स आहेत, मग ते बालविकास व शिक्षणशास्त्र, गणिताचे सूत्र, इंग्रजी मराठी व्याकरणाचे नियम, पर्यावरण, सामाजिक शास्त्र, विज्ञान या विषयांचे जे काही महत्वाचे मुद्दे आहेत की जे यापूर्वी तुम्ही अभ्यासलेत त्याचं फक्त वाचन करा, ते फक्त रिव्हाइज करा, ते फक्त ओव्हरलुक करा. हा खूप महत्वाचा भाग आहे. आदल्या दिवशी कुठलाही स्ट्रेस न घेता जे यापूर्वी तुम्ही अभ्यासले त्याची पुनरावृत्ती करा, ते पुन्हा वाचा आणि ते लक्षात कसं ठेवायचं ह्याच्या जरा स्ट्रॅटेजीज बघा. सर्वाधिक विचारले जाणारे जे प्रश्न आहेत, जे तुम्ही यापूर्वी लिहून ठेवलेले असतील की या घटकावर सर्वाधिक प्रश्न आतापर्यंतच्या प्रश्नपत्रकांमध्ये विचारलेले गेले विचारले गेलेले आहेत, ते सर्वाधिक विचारले जाणारे टॉपिक्स डोळ्याखालून घाला, ते पुन्हा वाचा. आता हे सगळं करत असताना तुम्हाला टीईटीला जे काही विषय आहेत, भाषा, पहिली भाषा जी आहे मराठी, त्यानंतर इंग्लिश, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, विज्ञान, समाजशास्त्र या विषयातील कोणते टॉपिक्स तुम्ही ओव्हरलुक करायला हवेत आदल्या दिवशी, की जे पटकन तुम्ही ओव्हरलुक करायचं आणि त्यातला जे काही गाभा आहे, त्यातला जो काही फोकस्ड पॉइंट आहे तो लक्षात ठेवायचा आहे परीक्षेला जाण्यापूर्वी. ते पॉइंट्स मग फक्त मी तुम्हाला सब्जेक्ट वाईज रिवाईज करणार आहे. बघा, मराठी विषयासाठी तुम्ही काय वाचायला हवं? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय, अलंकार, काळ, वाक्प्रचार, म्हणी, संधी विग्रह, समास आणि विभक्ती. हे सगळे जे पॉइंट्स आहेत मराठी व्याकरणाचे ते सगळे ओव्हरलुक करा, कारण या प्रत्येक घटकावर प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न रिपीट झालेत. त्यानंतर आपण पाहूया इंग्रजी. इंग्रजीमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच तुम्हाला माहित आहे की एट आठ प्रकारचे आठ पार्ट्स ऑफ स्पीच आहेत. ते आठ पार्ट्स ऑफ स्पीच. त्यानंतर direct indirect speech. Direct indirect स्पीचमध्ये वेगवेगळे वाक्य इनडायरेक्टमध्ये किंवा डायरेक्टमध्ये करताना मग ते नियम कोणते आहेत. त्यानंतर व्हॉइस, ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आणि पॅसिव्हचं ऍक्टिव्हमध्ये कन्व्हर्ट कन्व्हर्ट करताना कोणते नियम आहेत. प्रेपोजिशन्स, आर्टिकल्स, त्यानंतर डिग्री, डिग्री चेंज कशी करायची, types of sentences, question tag, question tag कोणत्या प्रकारच्या क्वेश्चनला कोणत्या प्रकारचा टॅग लिहायचा, modal auxiliaries, synonyms, antonyms, idioms, phrases, हे जे टॉपिक्स आहेत हे ओव्हरलुक करा आज उद्या, कारण या प्रत्येक टॉपिकवर प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न आहे. त्यानंतर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, विकासाची तत्वे, विकासाच्या अवस्था, संज्ञात्मक संज्ञानात्मक विकासाचे सिद्धांत. त्यानंतर जीन पियाजे, B F Skinner, Edward Thorndike, Ivan Pavlov, John B Watson यांचे ज्ञानात्मक विकासाचे सिद्धांत, Guilford, Spearman, Thurstone, Howard Gardner, Edward Thorndike यांचे बौद्धिक विकासाचे सिद्धांत, जेरोम ब्रुन जेरोम ब्रुनर आणि रॉबर्ट स्टर्नबर्ग यांचे बुद्धिमापन, त्यानंतर पीटर सॅलोवे व John Mayer, Daniel Goleman, Silverman यांचे भावनिक विकासाचे सिद्धांत, अल्बर्ट बांदुरा, एरिक एरिक्सन यांचे सामाजिक विकासाचे सिद्धांत, अब्राहम मास्लो यांचा गरजांचा सिद्धांत, सिगमंड फ्रॉइड यांचा मनोविश्लेषण मनोविश्लेषणाचा सिद्धांत, लेव वायगॉट्स्की यांचा सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, लॉरेन्स कोहलबर्ग यांचा नैतिक विकासाचा सिद्धांत. त्यानंतर बुद्धिमत्ता, बुद्धिमापन, डॉक्टर ब्लूम यांचं श्रेणीबद्ध उद्दिष्टांचं वर्गीकरण, व्यक्तिमत्व, कार्ल युंग, शेल्डन, हिपोक्रेटस यांनी व्यक्तिमत्वाचं जे वर्गीकरण केलेलं आहे ते वर्गीकरण, त्यानंतर संबोध, संवेदना, अवधान, संरक्षण यंत्रणा, अध्ययन संक्रमण, थॉर्नडाईक व जाड्डे यांच्या अध्ययन संक्रमणाची उपपत्ती, अध्यापन प्रतिमाने, अध्यापन पद्धती, मूल्यमापन, मूल्यमापन साधने आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जी काही मार्गदर्शक तत्वे आहेत ती, हे हे सगळं ओव्हरलुक करा. तुम्हाला असं वाटेल की या पेपरचं मॅडमने खूपच टॉपिक सांगितलेत, पण जे टॉपिक्स मी याच्यामध्ये घेतलेले आहेत ते सगळे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. हे टॉपिक्स लक्षात कसे ठेवायचे ह्याच्या स्ट्रॅटेजीज वापरा. समजा फक्त भावनिक विकासाच्या बुद्धिमत्ता कोणी मांडल्यात, फक्त व्यक्तिमत्व विकास वर्गीकरणाच्या बुद्धिमत्ता कोणी मांडल्यात, त्यानंतर अब्राहम मास्लोचा गरजांचा सिद्धांत, अल्बर्ट बांदुराचा सामाजिक विकासाचा सिद्धांत, असे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते लक्षात ठेवायच्या स्ट्रॅटेजीज मी त्या त्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेल्या आहेत, त्या तुम्ही लक्षात ठेवा आणि हे सगळं ओव्हरलुक करा, कारण ह्याच्या ह्या प्रत्येक टॉपिकवर प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न आहेत. त्यानंतर गणित, गणितामध्ये कोणते टॉपिक्स आपण ओव्हरलुक करायला हवेत, वेग, वेळ, अंतर, वयावरचे प्रश्न, कॅलेंडर, त्यानंतर काम आणि मजूर, शेकडेवारी, नफा तोटा, सरासरी, व्याज, साधे व्याज, त्यानंतर लसावी मसावी म्हणजेच H C F, L C M, त्यानंतर दिलेल्या आकृतीमधील त्रिकोण आणि चौकोन मोजणे, त्यानंतर क्षेत्रफळ. तर हे हे जे टॉपिक्स आहेत ह्या प्रत्येक टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे, हे टॉपिक्स ओव्हरलुक करा. त्यानंतर विज्ञानामध्ये पोषण, मानवी शरीर, प्रकाश, बल, गती, उष्णता, विद्युत, चुंबकत्व, पर्यावरण, पुनरुत्पादन हे टॉपिक्स ओव्हरलुक करा. ईव्हीएस आणि एस एस टी मध्ये पर्यावरण, संसाधने हे ईव्हीएस मध्ये येतील. त्यानंतर भारतीय संविधान, पंचायती राज, नद्या, राष्ट्रीय चिन्हे हे ह्या ह्या प्रत्येक टॉपिकवर प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे आज आणि उद्या जो वेळ तुमच्या हातात आहे त्या वेळेमध्ये जे हे जे टॉपिक्स आहेत ते ओव्हरलुक करा. आता आणखी एक गोष्ट आहे की आता मी तुम्हाला जे पॉइंट्स वाचून दाखवलेत त्या पॉइंट्स मधले जे पॉइंट्स यापूर्वी तुम्ही अभ्यासलेलेच नाहीयेत, ते कॉन्सेप्ट तुम्हाला माहितीच नाहीये, तर ते टॉपिक ओव्हरलुक करू नका. जे टॉपिक्स तुम्ही यापूर्वी अभ्यासलेले आहेत तेच टॉपिक्स फक्त ओव्हरलुक करा आणि हे ओव्हरलुक करून झाल्यानंतर शांतपणे झोपा, आराम करा, स्ट्रेस घेऊ नका. विदाऊट स्ट्रेस आणि फ्री माइंडेड जर तुम्ही पेपरला गेलात तर तुम्ही तुमचा पेपर अत्यंत छान शांततेने आणि स्ट्रॅटेजी वापरून पूर्ण करू शकता. सर्वांना रविवारच्या टीईटीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best. पुढे भेटूया आपण सी टी ई टीचे ज्या वेळेला मी व्हिडिओ बनवायला सुरुवात करेल त्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत तुम्हा सर्वांना शुभेच्छा. Thank you.